झी मराठीवर सोमवारपासून रात्री 10:30 वाजता नवीन सिरियल येते, तुला जपणार आहे. आणि त्यामध्ये मी शिवनाथ नावाचं एक कॅरेक्टर करतोय. हा स्मशानात राहतोय माणूस. ह्याने प्रचंड आयुष्यात काहीतरी गमावलेलं आहे. त्याचं कुटुंब, त्याची बायको, त्याची थोरली मुलगी, त्याची धाकटी मुलगी गावात राहते. हा फक्त एकटाच स्मशानात राहतोय. हा भाविक आहे, भक्त आहे आणि साधक आहे. एका वेगळ्या वाटेवर तो चालू लागलेला आहे आणि त्याच्या आयुष्यात जे काही घडून गेलं आहे ते काय आहे ह्याची उत्सुकता आता खूप ताणली जाणार आहे आणि प्रेक्षकांना ते उलगडत जसं जाईल तसं बघायला मजा येईल. मला जेव्हा ही भूमिका सांगितली आणि त्याचा गेटअप वगैरे आम्ही ट्रायल सुरू केल्या, तेव्हा झी मराठीची क्रिएटिव्ह टीम, आमचे मेकअपचे दादा पंकज, कॉस्ट्युमला संपदा आहे, या सगळ्यांनी मिळून तो लुक डिझाईन केला होता. आणि जेव्हा तुम्ही सुरुवातीला केला तेव्हाच माझ्या लक्षात आलं की हे खूप वेगळं आहे. मग त्याच्यानंतर आम्ही डझनभर वेळा त्याच्या ट्रायल्स केल्या आणि मग फायनली हा लुक तयार झालेला आहे. तो इतका अप्रतिम झाला आहे की मला परफॉर्म करायला पण मजा येते. लोक ओळखत नाही आहेत, ही खूप चांगली गोष्ट आहे. मी पहिल्या दिवशी सेटवर बसलेला असताना प्रोडक्शनच्या स्पॉट बॉयने मला चहासुद्धा ऑफर केला नव्हता. त्याला असं वाटलं चुकून हा वेडा कोणीतरी येऊन बसलाय. तर ही ही खूप गंमत आहे की तुम्हाला तुमच्या चौकटी नेहमीच्या तोडून काहीतरी जेव्हा करायला मिळतं तेव्हा ॲक्टर खुश होतो.